ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय श्री रामाच्या जयघोषाने यड्राव दुमदुमले. आयोध्या येथील श्री राम मंदिर अक्षता कलशाचं जल्लोषी स्वागत. बोलो श्री राम की जय, जय श्री राम, हर हर महादेव जयघोषित यड्राव येथे आयोध्या येथील प्रभू श्री राम मंदिर श्री रामांचे प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याच्या आमंत्रित अक्षता व कलश याचे पारंपरिक वाद्याच्या गजरात मोठ्या जल्लोषी वातावरणात स्वागत करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने श्रीराम भक्त या भव्य दिव्य मिरवणुकीत सहभागी झाले होते.
22 जानेवारी 2024 रोजी आयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम यांचे प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या दिव्य सोहळ्याचे आमंत्रण व अक्षता पोहोचवण्याचे काम विश्व हिंदू परिषद मार्फत करण्यात येत आहे. आज यड्राव येथे श्रीराम मंदिर अयोध्या येथून अक्षता कलश पोहोचवले आहेत. या अक्षता कलशाचे मोठ्या जल्लोषी धार्मिक वातावरणात स्वागत करण्यात आलं. प्रारंभी श्री ओंकारेश्वर मंदिर येथून अक्षता कलशाची विधिवत पूजा करून हरिभक्त परायण चंद्रकांत कुंभार व अविनाश रणनवरे यांनी अक्षता व कलश घेऊन रथामध्ये ठेवण्यात आलं. यानंतर यड्राव फाटा येथून या अक्षता कलश मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत पारंपरिक वाद्य सनई चौघडे, धनगरी ढोलांच्या निनादात या अक्षता कलश मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी तरुण डॉल्बिनच्या ठेक्यावर मंत्रमुग्ध झाले होते. ही मिरवणूक यड्राव फाटा मार्गे रेणुकानगर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज चौकमधून संपूर्ण गावभागमध्ये मोठ्या धार्मिक वातावरणात पार पडली. दरम्यान श्री रेणुका मंदिर, हनुमान मंदिर, श्री दत्त मंदिर, श्री विठ्ठल मंदिर येथे धार्मिक विधी पार पडल्यानंतर या मिरवणुकीचे हनुमान मंदिर येथे सांगता करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.